नमस्कार gajhal pravinya परिवार. आजचा शनिवार हा पाच शेर सादरीकरणाचा. या उपक्रमाअंतर्गत आपण आपल्या परिवारातील गझलकार गझलकारा बंधू भगिनींचे आवडलेले पाच शेर सादर करतो. मी आज प्रथम शेर घेत आहे परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir यांचा, त्यांच्या अडचण या गझलेमधील दडपण द्यावे झुगारूनपण जबाबदारी सोड वेचना, दडपण द्यावे झुगारूनपण जबाबदारी सोड वेचना, जगणे म्हणजे जगणे म्हणजे मरण्यासाठी तयार करणे सरपण आहे. जगणे म्हणजे मरण्यासाठी तयार करणे सरपण आहे. त्यानंतरचा पुढचा शेर आहे योगिताताई काळे यांचा. वाईट व्हायचे ते होऊन सर्व गेले, आता मुळी कशाची चिंता मनास नाही. त्यानंतरचा पुढचा शेर आहे प्रतीक्षाताई नांदेडकर यांचा. खुशाली कळाली तुझी आज जेव्हा, गझल पूर्ण झाली जुनी एक माझी. त्यानंतरचा शेर आहे नंदिनीताई काळे यांचा. नकोस पाहू असे रोखुनी डोळ्यांमध्ये माझ्या, नकोस पाहू असे रोखुनी डोळ्यांमध्ये माझ्या, हृदयामधली तिथेच हळवी गझल दाटली आहे. हृदयामधली तिथेच हळवी गझल दाटली आहे. त्यानंतरचा शेवटचा शेर आहे आसावरीताई जाधव यांचा. माझे तुझ्याबरोबर जगणे मजेत आहे, प्रत्येक क्षण मनाला आनंद देत आहे. माझे तुझ्याबरोबर जगणे मजेत आहे, प्रत्येक क्षण मनाला आनंद देत आहे. धन्यवाद.